गाणं येतंय ना, गाणं बोलाचा येतंय ना गाणं.
येतोय.
दिवाळीचे सणाला र Bahiridev येतय दिवाळे गावान.
तर नमस्कार मित्रांनो, मी Mohit Koli, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दीपावली आणि आज आहे ते म्हणजे लक्ष्मीपूजन. तर तुम्हा सर्वांना दीपावली व लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता लक्ष्मीपूजन आम्ही घरात केलेलं आहे, तर चला तुम्हाला दाखवतो पहिले लक्ष्मीपूजन केलेलं आहे ते. चला मित्रांनो, तुम्ही बघता इथे लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि इथं गणपती बाप्पाची पण पूजा झालेली आहे. गाणं येतंय ना, गाणं बोलाचा येतंय ना गाणं, तुला येतंय गाणं?
गाणं बोला आणि मग चालू
आधी चालू दे,
आधी चालू दे, थांब.
थोपा थोपा जरा माहिती आहे बरोबर, चालून दे.
मारू नको.
बाजूला कर साई, काठी बाजूला कर.
सही काटे.
स्टार्ट.
बाजूला वाजव.
चाल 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 चालते का नाही?
नाही, थांबा थांबा थांबा, चालू नका गाणं बोलत तुम्ही.
बांधलाय ना त्याला.
मी काय काय
<laughs> मेला ना हाय.
नाही नाही, हाय. काना उभार दिलास का चालेल बघ.
चालला चालला.
चिंबोरा चोर गेला डोली, भाजी या घराचा चिंबोरा त्या घरी गेला, रामाच्या घराला राम राम केला. तेल का चिंबोरा त्याला म्हणजे त्या घरी गेला, रामाचा राम राम केला.
मस्त गाणं बोलता हो.
बस चला ये.
बस ए.
नील समोर कॅमेरा बघ, कॅमेरावर.
नील मस्त गाणं बोलतस. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितला साई, नियल आणि मंथन आलेला चिंबोरा मारण्याची पद्धत असते आमच्या गावात. तर ते चिंबोरा मारायला आलेले आणि गाणं वगैरे बोलून चिंबोरा चेचकार चिचकार मारतात आणि त्याच्यानंतर चिंबोऱ्याला जलवला जातं इथे. तर नमस्कार मित्रांनो, आणि आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे दिवाळे कोलीवाड्यामध्ये. तिथे तुम्हाला माहितीच आहे आज बहिरीनाथाची पालखी आहे, तर तिथेच चाललो आम्ही. रात्रीचे वाजले ते म्हणजे 10 आणि आता तिकडे 1 तास लागेल पोचायला. तर चला आता डायरेक्ट भेटू दिवाळे गावामध्ये. चला.
दिवालीचे सणाला र Bahiridev येतय दिवाले गावान. दिवालीचे सणाला र Bahiridev येतय दिवाले गावान.
दिवाळीचे सणाला र Bahiridev येतय दिवाले गावान. दिवाळीचे सणाला र Bahiridev येतय दिवाले.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे Diwale कोलीवाड्यामध्ये. इथे बहिरीनाथाचा उत्सव आहे. काल रात्री तुम्ही बघितला की आपण बहिरीनाथाच्या देवळामध्ये गेलेलो दर्शन घेण्यासाठी.
येतान नावासा फेराला ग, येतान नावासा फेराला, येतान नावासा फेराला ग, येतान नावासा फेराला, Bahiridev पावतय गो नवसाला गो, पावतय गो नवसाला.
बघताय तुम्ही इथे Bahirinathाचा विसर्जन करण्यासाठी या बोटी सजवलेल्या आहेत. कंदील हार वगैरे लावून पूर्ण सजवलेल्या आहेत बोटी, बघताय तुम्ही इथे. तर मित्रांनो आता बघताय तुम्ही.
आरती करून शिव मोठे बायाने देवाला पालखीन बसविला. आरती करून शिव मोठे बायाने देवाला पालखीन बसविला.
गाव पताक्यानी सजविला,
गाव पताक्यानी सजविला,
बँड बाजानी नन्ना निला,
बँड बाजानी जना निला,
Lok Jamlay Go Baghavala,
Lok Jamlay Go Baghavala,
माझ्या बैरी देवाला.
माझे बहिरी.
Lok Jamlay Go Baghavala माझे भैरिया देवाला. देव चाललाय गो 12 महिने खारे पाण्यात पाला. Lok Jamlay Go Baghavala माझे भैरिया देवाला. देव चाललाय गो 12 महिने खारे पाण्यात पाला. थाटामाटान पालखी ही चालली दिवालचे बंदरा. शेवटचा निरोप देऊन शी देव निघाला समिंदराला. Lok Jamlay Go Baghavala माझे भैरिया देवाला. देव चाललाय गो.
निरोप घेऊन शी दिवाले गावचा देव माझा निघाला दर्याला. निरोप घेऊन शी दिवाले गावचा देव माझा निघाला दर्याला. निरोप घेऊन शी दिवाले गावचा देव माझा निघाला दर्याला. निरोप घेऊन शी दिवाले गावचा देव माझा निघाला दर्याला.
देव चाललाय गो 12 महिने खारे पाण्यात पाला.
देव चाललाय गो 12 महिने खारे पाण्यात पाला. देव चाललाय गो 12 महिने खारे पाण्यात पाला. अय्या हो, अय्या हो, अय्या हो, अय्या हो.
फटाक्याचा बार उरवून शी देव निघाला विसर्जनाला. Lok Jamlay गो Baghavala माझे भैरिया देवाला. देव चाललाय गो 12 महिने खारे पाण्यात पाला.
देव चाललाय गो 12 महिने खारे पाण्यात पाला. देव चाललाय गो 12 महिने खारे पाण्यात पाला.